नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजार भाव. सिंधी सेलू कापूस बाजार, उमरेड कापूस बाजार, सावनेर कापूस बाजार, पारशिवनी कापूस बाजार, हिंगणघाट कापूस बाजार, वरोरा शेगाव कापूस बाजार. महाराष्ट्रात सर्वाधिक कापूस बाजार सिंधी सेलू या ठिकाणी 8400, तसेच अमरावती असेल, नागपूर असेल, इतर महत्त्वाच्या ठिकाणचा सुद्धा मानवत कापूस बाजार, अकोट कापूस बाजार आपल्याला मार्केटमध्ये दिसत आहे. सध्या बाजारभाव 8000 ते 8500 पर्यंत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजार, कोणत्या बाजार समितीत किती बाजारभाव मिळाला आहे. रोजच्या रोज कापूस मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभावाची अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजाराविषयीची लेटेस्ट अपडेट आपण रोजच्या रोज टाकत असतो. आपले जे बाजारभाव आहे हे सरकारी संकेतस्थळावरून घेतलेले आहे. विपणन मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून हे बाजारभाव आपण घेत असतो. यामध्ये स्थानिक बाजार समितीनुसार थोडासा 100-200 रुपये इकडे तिकडे बाजारभाव होऊ शकतात. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. पहिलं मार्केट आहे पारशिवनी कापूस मार्केट, 1990 क्विंटल अवकाळी 7000 ते 8190 रुपये प्रति क्विंटलचा पारशिवनी या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत पारशिवनी कापूस मार्केटचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. त्यानंतर सावनेर मार्केट 3002 क्विंटल अवकाळी 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी आवक जर बघितली तर सावनेरमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात टिकून आहे. मध्यम आणि लांब स्टेपलचा कापूस सावनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. 70 ते 80 रुपये प्रति किलो प्रमाणे या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्यानंतर सिंधी सेलू 2350 क्विंटल अवकाळी 8100 ते 8400 रुपये सिंधी आणि सेलू या ठिकाणी दोन्ही ठिकाणी बाजारभाव चांगला आहे. हिंगणघाट 6400 क्विंटल अवकाळी 7000 ते 8350 रुपये हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 70 ते 83 रुपये. नंदुरबार 1400 क्विंटल अवकाळी 8000 ते 8200 रुपये नंदुरबारचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर 80 ते 82 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती 8100 रुपये, सिंधी सेलू 8400 रुपये, अकोला 8200 रुपये, अकोला बोरगाव मंजू 8300 रुपये, उमरेडमध्ये 8200 रुपये, सिंधीमध्ये 8300 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हिमायतनगर 7700 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोनपेठ 8050, पारशिवनी 8000 रुपये, अमरावती 8100 रुपये, देऊळगाव राजा 8400 रुपये, वरोरा 8200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच मराठा शेवगाव 8100, हिंगणघाट 8350, सिंधी सेलू 8300 रुपये, वरोरामध्ये 8200 रुपये, देऊळगाव राजा 8400 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.